पहिल्या टप्प्यामध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये नांदेडचा लोकसभेचा मतदान होऊन एक महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर आज संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची मतमोजणी प्रत्यक्षात सुरू झाली आहे. आज आपण नांदेड लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी केंद्रावर ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी आपण नांदेड शहरामध्ये आलेलो आहोत. आपण या ठिकाणी आता प्रत्यक्षात आज सकाळपासून या ठिकाणी नांदेड लोकसभेची मतमोजणी प्रत्यक्षात सुरू झालेली आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाण तर भाजप आणि महायुतीकडून प्रतापराव पाटील चिखलीकर ह्या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कुरघोडी करताना दिसून येत आहेत. काही आकडे खालीवर होताना दिसून येत आहेत. मात्र सध्या तरी वसंतराव चव्हाण यांनी आघाडीवर असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी सव्वीस राऊंड या ठिकाणी होणार असल्याने सध्या तरी या ठिकाणी नऊ राऊंडच्या माध्यमातून या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे तेरा हजार मतांनी आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी सव्वीस राऊंड या ठिकाणी होणार असल्याने या सव्वीस राऊंड नंतर कोण बाजी मारणार आणि नांदेडला खासदार म्हणून कोण लाभणार हे सर्व चित्र सव्वीस राऊंड नंतर या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रेक्षक वर्ग आहे, या ठिकाणी समर्थक आहेत, आपण यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आपण या ठिकाणी आलेला आहात, आज आपण मतमोजणी सुरू केलेली आहे, आपण आपण काय सांगणार आहात, काय निकाल कसा लागेल?
का पहिले तर हे आहे की हे पब्लिकच दाखवली की निकाल काय आहे. वसंतराव चव्हाण जे लोकाला जी एस टी लावली, महंगाई बघा तुम्ही, गॅसच्या लोक किती परेशान आहे आणि महंगाईवर लोकांना आपला मत टाकलेला आहे. लोकांना हे सांगून दिलं की वसंतराव चव्हाण निवडून नांदेडमध्ये यायले लीड ना सैतीस हजारची लीड आता आम्हाला मधून ऐकून आली. लोक लोकची नाराजगी बघा बी जे पीवर की बी जे पी कशा पद्धतीने ते हे करायली, बी जे पीचे अजेंडे काय आहे आणि राहुल गांधीचे अजेंडे काय आहे. राहुल गांधी साहेबांनी जे बेडा उठायले आपला, राहुल गांधी साहेब येणारे प्राईम मिनिस्टर काय आहे इंडियाचे. हे लोक बघा, लोक कसं इथं आमचे लोक जमा झालेले आहे आणि लोकांच्या जे आहे लोक बी जे पीवर नाराज आहे. सर्व धर्माचे लोक, फक्त हे नाही की मुसलमानच आहे, सर्व धर्माचे लोक बी जे पीवर नाराज आहे. लोकांना दाखवून दिले की हे देश सर्व सर्व लोकांचा आहे, फक्त हिंदू मुस्लिम करण्यासाठी हे नाही आहे. लोक अख्खा देशा जे संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरचा, ते संविधान निश्चित राहील. राहुल गांधी साहेब मुख्य प्रधानमंत्री बनणार हे तय आहे.
नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लोकांनी जी एस टी महागाईच्या विरोधामध्ये मतदान केलं आहे. त्यामुळे या ठिकाणी वसंतराव चव्हाण जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, ते विजयी होतील आणि पंतप्रधान म्हणून राहुल गांधी हे शपथ घेतील अशी शक्यता या ठिकाणी काही समर्थकांमधून बोलली जात आहे. कॅमेरामॅन गौतम वाघमारे सोबत यादव लोकडे, नांदेड.